नाशिक जागेसाठी अजूनही तिढा कायम आहे. आता आपल्यासोबत hemant godse आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान नक्की काय चर्चा झाली हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. कार्यकर्ते सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईमध्ये गोडसे साहेबांसोबत ठाण मांडून आहेत आणि आपल्या नेत्याला उमेदवारी मिळाली पाहिजे यासाठी त्यांचे कार्यकर्ते सुद्धा प्रयत्न करत आहेत. सर, तुम्ही आता मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली, नक्की काय भेटीत चर्चा झाली?
मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं का राज्यस्तरीय महायुतीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची एकत्रित चर्चा नाशिक आणि काही इतर जागेंवरती सुरू आहे. निश्चितच नाशिक लोकसभा ही पारंपरिकरित्या ही न शिवसेनेकडे आहे आणि आपण देखील आग्रह धरलेला आहे की ही नाशिक ही जागा नाशिकला सुटावी.
पण सर, आज अशी माहिती आहे की chhagan bhujbal यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, जवळपास त्यांचं नाव जाहीर झालं आहे, तर काय याबद्दल तुम्हाला माहिती आहे किंवा असं काही झालं आहे का?
या संदर्भातली अधिकृत माहिती अद्याप झालेली नाही. लवकरच त्या संदर्भामधले महायुतीचे अधिकृत उमेदवार दोन तीन दिवसामध्ये जाहीर होतील असा आम्हाला विश्वास आहे आणि ती जागा शिवसेनेला सुटेल.
नक्कीच सर, आता महायुतीमध्ये असं एक सूत्र आहे की जो कोण उमेदवार महायुतीमधून निवडणूक लढेल त्याला सर्व पक्ष नेते पाठिंबा देणार आहेत. खरं तर तुमच्याकडनं जर मंत्री महोदयांना उमेदवारी मिळाली छगन भुजबळांना, तर तुम्ही त्यांच्यासाठी काम करणार का? तशी तुम्ही मनाची तयारी केली आहे का?
शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी आणि सर्व मित्रपक्ष ज्यावेळेस महायुतीचे उमेदवार जाहीर होतील आम्ही सर्वच एकत्रितरित्या त्या उमेदवाराचं काम करणार.
आता म्हणजे तुम्ही मनाची तयारी केली भुजबळांसाठी, वेळ आले तर काम करायचं?
महा महायुतीचा उमेदवार आणि जागा शिवसेनेचीच आहे, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे का शिवसेनेला जागा सुटणार.
सर, मध्यंतरीत एक चर्चा सुरू होती की तुम्ही उद्धव साहेबांची भेट घेतली, उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे आणि आजसुद्धा बातम्या आल्या, अशी चर्चा रंगली की तुम्ही तुम्हाला जर इथून महायुतीमधून जर उमेदवार जाहीर नाही झाले तर तुम्ही ठाकरेकडे जाणार.
नाही, मला असं वाटतं का ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत आणि कोणी अज्युम करतं आहे आता आम्हाला कल्पना नाही, परंतु आम्ही या महायुतीच्या माध्यमातूनच या ठिकाणी लढाई लढणार आहोत.
सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात आलं होतं की जे खासदार एकनाथ शिंदेना पाठिंबा देतील त्यांना उमेदवारी मिळेलच, जर झालं नाही तर वेगळी भूमिका घेणार का तुम्ही किंवा अपक्ष लढणार का?
ही जागा शिवसेनेची आणि ही जागा शिवसेनाच लढणार,
म्हणजे असे शब्द दिलेत का आता तुम्हाला?
शंभर टक्के.
नाशिकची ही जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेना शिवसेनेचाच उमेदवार ही जागा लढणार अशा प्रकारची प्रतिक्रिया hemant godse यांनी दिलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.